कमळाचे बी लावणं अतिशय अवघड असतं, कारण त्याचं बी हे अतिशय टणक असतं आणि टणक बी सहजपणे अंकुरू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला कमळाची बी आहे की नाही ती अशी एखाद्या जाड अशा पृष्ठभागावरती, फरशीवरती, खडबडीत अशा जागी अशी घासून घ्यावी लागते. त्यानंतर तिला मऊपणा येतो व पाण्यामध्ये, खूप पाण्यामध्ये बिया अशा अंकुरण्यासाठी ठेवाव्या लागतात. त्या पूर्णपणे पाण्यामध्ये बुडून गेल्या पाहिजेत. रोज पाणी बदलावे लागते. रोज पाणी बदलल्यानंतर तुम्ही स्वतःच पाहाल की छोटे छोटे असे अंकुर बियांमधून बाहेर आलेले असतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण सहजपणे कमळाचे रोप हे आपल्या घरामध्ये वाढवू शकतो, घराच्या गॅलरीमध्ये वाढवू शकतो. आरपार अशा काचेच्या बाऊलमध्ये हे रोप आपल्याला वाढताना खूप सुंदर दिसते.